देश बळकट करण्यासाठी मतदान करायला हवं संविधान बदललं तर देशात आग लागेल देश पुढे चालवायचा असेल तर ज्यांचे आचार विचार शुद्ध आहेत जीवन निष्कलंक आहे त्यांच्या हातात देश दिला तर उज्ज्वल भविष्य आहे संविधान बदलणार नाही जर संविधान बदललं तर देशात आग लागेल इतकं सुंदर संविधान आपलं आहे मतदान एवढ्यासाठी केलं या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस नव्वद वर्ष ज्यांनी बलिदान केलं थासावर गेले के जेल भोगल्या त्यांची आठवण ठेवायची आणि आठवण ठेवून हा देश पुढे जे चालवायचा आहे तो चारित्र्यशील लोकांच्या हातात द्यायचा ज्याचा आचार शुद्ध आहेत ज्याचा विचारशुद्ध आहेत ज्यांचं जीवन निष्कलंक आहे जीवनात त्याग आहे अपमान गिळायची शक्ती आहे अशा लोकांच्या हातात हा देश जर दिला तर देशाला उज्ज्वल भविष्य आहे अन्नथा उज्ज्वल भविष्याने पक्ष आणि पार्ट्या व्यक्ती हे व्यक्ती देश काढून टाका फक्त समाज आणि देश याचा विचार केला त्याचं कारण आहे पक्ष आणि पार्ट्यांचं अतिक्रमण होत चाललं आणि नको त्या लोकांच्या पाठीमागं धावायला लागले काही काही ठिकाणी तर मला ऐकायला मिळते पैसे घेऊन मतदान करतात पैसे घेऊन अरे मताची किंमत करायला लागला तर या देशाचं काय होणार म्हणून मताची किंमत होत नसते मत हे कधीही किंमत करू शकत नाही त्या मताची एवढं उंच आहे एक मत हा देश बदलू शकतो एकमत हा देश बदलू शकतो एवढे मताची किंमत आहे एवढा विचार केला पाहिजे त्याचं कारण सत्ताने पैशांच्या मागे लागले समाजाने देश डोळ्यासमोर आलो नाही सत्ता पैसा सत्ता पैसा सत्ता पैसा त्याच्यामुळं हे घोटाळे झाले डोळ्यासमोर देश पाहिजे आणि देश जर यायचा असेल तर तुम्हाला चारितशी लोकांनाच निवडून द्यावं लागेल